चला बाळांनो, आज आपण इथं 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता आपण बनवणार आहे बटाट्याची भाजी. त्याच्यासाठी 4 बटाटे घेतल्यात, एक कांदा घेतलाय बारकासा, आमच्यातला कांदा आवडत नाही, आणि 2च मिरच्या घेतल्यात. तुम्हाला कसं तिखट पाहिजे असेल असं घ्या. मिरच्या घेतल्या 2, कढीपत्ता घेतलाय, हळद घेतली, मोहरी घेतली, जिरे घेतल्यात, चवीप्रमाणे मीठ घेतलंय. हे बघा मीठ. आता मी तेल घालते. आता आपण बटाट्याला तेल घालूया. तेल सोडायचंय, 1 चमचा घातलाय आणि हा 1-2 चमचे तेल आपण घातलेलं आहे भाजीला. तर थोडं त्यावर जिरं सोडायचं. जिरं सोडलं, मोहरी थोडीशी सोडली, थोडासा कढीपत्ता, कढीपत्ता झाला की हा छोटासा 2 कांदा आणि मिरची चिरली होती, 2 मिरच्या आणि कांदा आहे बारकासा. तर आता आपण कढईत घालूया. कढईत घालून आता हलवूया. गॅस कमी आहे, गॅस फुल करते. आपण बटाट्याची भाजी बनवायची आहे. आता असं हलवलं की थोडं आपण ह्याच्यात हळद टाकायची, थोडी हळद टाकली. थोडा आपल्याला मॅगी मसाला घालायचा आहे, म्हणजे बटाटा छान लागतो. मॅगी मसाला घातला. आता वाईट हलवूया. हलवलं, हे बघा कसं छान भाजलं या, लय लय ही पण नाही, थोडासा गुलाबी गुलाबी बटाटा आपण ओतून घेऊया. ही झाली, बटाटा ओतून घेतला. आता आपण हलवूया. हलवण्यासाठी पहिलं मीठ टाकूया, चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातलं. आता आपण भाजी परतून घेऊया.
चांगली अशी हलवून घ्यायची, एकसारखी हलवायची म्हणजे खाली लागणार नाही. चला बाळानू, आता आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर वरून कोथिंबीर घाला. आमच्या नातवाला नाही कोथिंबीर आवडत म्हणून मी घातली नाही. तुम्हाला आवडत असली तुम्ही घालू शकता. आता आपली भाजी तयार आहे, तयार झालेली आहे.